अजून लॉंग घ्या.
माझं नाव राजेंद्र अरविंद माळवे. आम्ही 18 जणांचा ग्रुप मी जायचं हे ठरवलेलं होतं. तर त्याचे पैसे पेमेंट पण केलेलं होतं पूर्णपणे. पण असा मागचा पण आम्हाला अनुभव आहे की आलेला माझ्या भाऊ आणि वहिनी ते सगळे टूरला गेले होते, तर त्यांना पण ट्रीटमेंट व्यवस्थित दिली गेली नाही. तिथं जाऊन त्याने चांगले रूम देतो म्हणून सांगितलं, कुठल्याही एकदम खराब लॉजमध्ये आम्हाला उतरवलेलं होतं आणि वेळेवर कुठलीही गोष्ट तिथं त्यांनी केलेली नाही आहे. बसमध्ये म्हणून सांगितलं, बस यायली म्हणून सांगतात, सकाळी 5 वाजता खाली उतरा म्हणून सांगतात आणि बस मात्र दुपारी 2 नंतर त्यांनी आणलेली आहे त्या ठिकाणी. त्याच्यामध्ये ते खूप सर्व्हिस नीट नाही आहे ह्या माणसाची. त्यामुळे काही
आता तुम्ही कुठल्या देवदर्शनाला जाणार होतात? किती रुपये भरले होते?
आम्ही चारधाम यात्रेला आम्ही सगळेजण 18 जण जाणार होतो. त्यापैकी 18 जणांपैकी 15 जूनला आम्ही हे केलेलं होतं, बुकिंग केलेलं होतं. ते काय आता आमचं काही इच्छा असं होत नाही आहे त्याच्यामुळं त्याच्या इथे जायची. हे असं आमचं.
पोलिसात तक्रार दिली? पोलिसात
हां, पोलिसात तक्रार दिलेली आहे, कमिशनर ऑफिसमध्ये पण तक्रार दिलेली आहे या गोष्टीची.
काय प्रकार घडला ते सांगा.
माझं नाव हेमा रंपुरे आहे. आमच्या घरात 18 जणांनी मिळून शौर्य यात्रा कंपनीमध्ये चारधाम यात्रेसाठी पैसे भरलेले होते. प्रत्येक जणांचे 25,000 रुपये असं त्यांनी पैसे घेतलेत, प्लस एक्स्ट्रा 7-7 हजार रुपये तिथून हेलिकॉप्टरला केदारनाथला जाण्यासाठी हेलिकॉप्टरचे 7-7 हजार रुपये म्हणून त्यांनी असं आमच्याकडून पैसे भरून घेतले शौर्य कंपनीवाल्यांनी. आणि यात्रेचं जून 15 तारखेला यात्रेला घेऊन जातो म्हणून सांगितलेलं त्यांनी. आम्हाला अद्यापही त्यांचं तिकीटचं काही बुकिंग नाही, काही नाही, कसं जाणार आहे, कुठून कुठं उतरून जाणार आहे, हे काहीही त्यांनी प्लॅन द्यायला तयार नाही. आणि आम्ही त्यांच्या ऑफिसला कॉल करून विचारल्यानंतर ना ते लोकं आत्ता होईल तुमचं तिकीटचं, तेव्हा होईल, रात्री 10 वाजेपर्यंत देतो, सकाळी देतो, असं करून आम्हाला म्हणजे एकूण हे केलं, फसवलेत आपल्याला. आणि प्रत्येक वेळेस आम्ही कॉल केल्यानंतर ना त्यांनी आता देऊ नंतर देऊ असंच करून आम्हाला फसवत गेले. टोटल 18 जणांचं आमचं तिकीट बुक आहे त्यांच्या शौर्य कंपनीवाल्यांकडे आणि त्यात 12 जणं सिनियर सिटीजन आहेत. त्यांनी म्हणतात की उद्या म्हणजे 14 तारखेला आम्ही त्यांना कॉल करून विचारल्यानंतर ना उद्या सकाळी आम्ही तुम्हाला तत्काळचं तिकीट काढून देतो म्हणून असं म्हणतात. पण एका दिवसामध्ये आम्ही कसं रेडी व्हायचं आणि कसं जायचं, आणि इतकं लांबचं चारधाम यात्रा प्रवास आहे आणि त्यात 12 जणं सिनियर सिटीजन आहेत 18 जणांच्या ग्रुपमध्ये, तर ते हे लोकांचं मॅनेज कसं करतील? त्यांनी काहीही उत्तर द्यायला तयार नाही. एकूण आम्हाला खूप मोठा फसवल्यासारखं झालं आहे.
किती रुपये भरले होते?
जवळपास काय नाही तर पण आमचे 5 लाख रुपये त्यांच्याकडे अडकलेले आहेत, 18 जणांचे सगळ्यांचे मिळून.
पोलिसात तक्रार दिली?
आणि आम्ही पोलिसात पण तक्रार केलो का म्हणजे त्यांच्या मॅनेजरशी आम्ही बोलताना आम्ही सगळे कॉल रेकॉर्ड करून घेतलेला आहे. प्रत्येक रेकॉर्ड आम्ही पोलिसांकडे दिलेला आहे. तक्रार पण आम्ही पोलिसांकडे नोंदवलेलं आहे सोलापूरमध्ये.
ओके.
मी सुभाष पवार, माझे नातलग धनंजय शिंदे यांची मातोश्री आणि त्यांच्या महिला असे टोटल 11 लोक शौर्य ट्रॅव्हल्सला 8 जूनला बुकिंग केलं ते. 8 जूनला बुकिंग करून त्यांना प्रयागराज, अयोध्या आणि वाराणसी दाखवून आणायचं होतं. तर त्यांनी अयोध्येत गेल्यावर अयोध्येमध्ये त्यांचं 2 दिवस आणि फोन उचलून त्यांचं तिकीट कन्फर्म झालं नव्हतं. अयोध्यात त्यांनी अडकले. अडकल्यावर हे नातलग मायापाशी आल्यावर ह्यांना चौकशी केल्यावर चौकीला गेल्यावर चौकीत गेल्यावर त्या माणसाला अटक केली. ते अटक केल्यावर त्या माणसाने आमचे नातलग 10 महिला 1 पुरुष एवढे लोक तिथं असताना ह्या पैसे बुकिंग दिल्यावर बी तिथल्या लोकांनी ह्यांना पुढील प्रवासाची सोय केली नाही. यांची गैरसोय एवढी झाली की पैसे बी गेले, हॅरेसमेंट बी झाली. शेवटी स्वखर्चाने यांनी सगळे मिळून रिटर्न सोलापूरला आलेले आहेत.
वरनं 20,000
वरून 20,000 रुपये
खर्च
खर्च केला
खर्च.
ट्रॅव्हलसाठी दिलेत.
नाही, याविषयी पोलिसात तक्रार दिली का?
पोलीस आम्ही जायच्या अगोदरच त्यांनी की यांनी एक तक्रार एक दिली होती आणि ऑलरेडी आम्ही ज्या दिवशी तक्रार करायला परत गेलो अयोध्येमध्ये अडकल्यावर त्या दिवशी ऑलरेडी त्यांना अटक झाली होती शौर्य ट्रॅव्हल्सवाल्याच्या मालकाला.
लेखी अर्ज.
मागणी आले तर ते आल्या लोकांना भेटून परत एकदा आम्ही बी एक तक्रार द्यायच्या विचारात आहे.
शौर्य यात्रा कंपनी झुंजेबोळ उत्तर कसबा या ठिकाणी एक ट्रॅव्हल कंपनी होती. त्या ट्रॅव्हल कंपनीमार्फत चारधाम यात्रा आणि इतर यात्रा या संदर्भात कमी पैशामध्ये यात्रा करून देतो अशा पद्धतीने पत्रकं वाटून ऑफिसमध्ये माहिती देऊन बऱ्याचशा लोकांचं बुकिंग घेतलं. परंतु ज्या तारखेला यात्रा निघणार आहे त्या तारखेला कुठल्याही प्रकारे यात्रेचं नियोजन नसल्याचं आणि दिलेले पैसे हा जो यात्रा कंपनीचे जे ऑफिसमध्ये काम करणारे मालक आहेत यांनी परत न दिल्याबाबत आपल्याकडे तक्रार आली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपल्याकडं सुरुवातीला जवळजवळ 16 लोक आले होते. 16 लोकांमध्ये आपण त्यांचे जाबजबाब घेऊन त्यांची जे पैसे भरलेत ते पैसे भरून ती सुविधा दिलेली नाही किंवा ते जे काही यात्रा आहे ती दिलेली नाही, ते म्हणून आपण त्या संदर्भात दिनांक 14/5/2026 रोजी गुन्हा दाखल, 25 रोजी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये चिटिंगचे कलम लावले आहेत. भारतीय न्यायसंहिता 318(4) याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर यामध्ये शौर्य कंपनीचा जो ओनर आणि जो मुख्य व्यक्ती आहे तो मयुरेश वाघ हा जळगाव येथे असल्याची व त्या ठिकाणाहून त्यांचं मुख्य ऑफिस असल्याची माहिती आम्हाला मिळाली होती. त्या माहितीचे सर्व वर्कआउट करून आपण त्यांना ते त्या ठिकाणाहून ताब्यात घेतलेला आहे आणि एक 4 दिवसापूर्वी त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. मयुरेश वाघबरोबरच त्याचा दुसरा पार्टनर आणि त्याचा नातेवाईक श्यामकुमार मराठी याला देखील आपण ताब्यात घेतलेला आहे. त्यांना अटक करून गुन्ह्याचा तपास आपण सध्या चालू केलेला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये ज्या ज्या बँक ला यात्रेकरूंचे किंवा पर्यटकांचे पैसे गेलेले आहेत त्या अकाउंट आपण फ्रीज केलेले आहे. त्याचप्रमाणे ते पैसे नंतर कुठं गेले याबाबत आपण फंड फ्लो काढून त्या दृष्टीने कारवाई करत आहोत. अटक केलेले जे आरोपी आहेत त्यांना उद्यापर्यंत पोलीस कस्टडी आपण घेतलेली आहे कोर्टाकडून आणि त्यामध्ये त्यांच्याकडून तपासाचं काम चालू आहे. मी माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या वतीने सर्व नागरिकांना अशी विनंती आवाहन करतो की अशा शौर्य यात्रा कंपनी असेल किंवा कुठल्याही असेल तर तुम्हाला त्या संदर्भात जर तुम्ही चारधाम यात्रा असेल, कुठलं पर्यटनासाठी स्थळ जाणार असेल तर त्या दृष्टीने बुकिंग घेऊन जर त्याची पूर्तता केली नसेल तर तो फसवणुकीचा गुन्हा होतो आणि आपण निश्चितपणे आमच्याकडे त्याचा संपर्क साधावा. त्या पद्धतीने आपण गुन्हेला जे आहे कायदेशीर कारवाई करून त्या लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करू.
आता जे फसवणूकदार आहेत ते फक्त.
धन्यवाद. आत्ता सध्या जे आहे आपल्याकडे गुन्हा फक्त सोलापूर शहरामधलंच आहे. त्यांचं जळगावला एक ऑफिस आहे, नाशिकला एक फ्रँचायझी आणि सोलापूरला एक फ्रँचायझी होती. तर सोलापूरमधल्याच लोकांना ते यात्रेचे पैसे घेऊन देखील त्यांनी दिलेले नाही असं निष्पन्न झालेलं आहे.
गुन्हा दाखल 26
काय CR number?
CR number 364.
कलम 5 ना
अटक 14 तारखेला.
14 तारखेला ना.
नावाच्या.